राहिली हाय ना बाई? हम्म?
आईला सोडून जाईल होती.
हा बघा, आता भेटली मम्मीला आहे ना.
आईला नाही नाही होते. मम्मीला
पेशंट किती भारी आहे इकडं बघा. काय दुखतंय तुमचं? हा काय दुखतंय सांगा ना. पोट? काय खाल्लं होतं? हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओत. आणि हाय अंशू, हाय कर.
हाय, मी जेमतो कांदे
जेम्स खाल्ले ना?
गोळी खाल्ली.
हाय कर, हाय कर. कसे डोळे करायचे? डोळे कसे करायचे? कशा कसं एकदा कर.
मम्मा मम्मा
आ यांची चालू आहे शॉपिंग. दाखव ना, काय दाखवते बाळा तू? काय दाखवतीये? ए दादाचा अभ्यास करतोय ना दादा, घेऊन ये दादाचा. आमच्या दादाचा चालू आहे अभ्यास इकडं.
मम्मा, मी आणलं पिवळी टोपी.
आणि पिवली टोपी नाही, ती पिवची टोपी आहे.
टोपी.
आमच्या पिवचा ड्रेस आहे, अशा टोपी आहे त्यावर. हे बघा, थंडीसाठी शॉपिंग केलेली आहे पिऊची. ए नको अंशू. हे काय टोपर, हे डेली यूजला शर्ट. आणखीन एक शर्ट पिऊन घातलाय. हे कोणाचं स्वेटर आहे? ए देवा, देवा वाट्या फोडशील. देवा काढतोय काचेच्या वाट्या. कशाला काढतोय त्या काचेच्या वाट्या तू? अंशिकाचं स्वेटर आहे हे, हाय ना अंशू? हे तुझं स्वेटर आहे ना, तुला आवडलं का? आ आणि हे आणलंय आमच्या पिऊसाठी. हे बघा, काय देऊ? हे हे घे बनव. हे आमच्या पिऊचं स्वेटर, त्याच्यावर टोपी, हे सॉक्स. आणि अंशिकाला इतकं छान स्वेटर आणून पण अगोदरचं स्वेटर आहे, पण ते म्हणते ती टोचतं. आता हे आणलंय तरी पण तिला घालायचं नाही. तू घालत का नाही स्वेटर? ती स्वेटर अजिबात घालत नाहीये बरं का.
स्वेटर घाल ना, थंडी वाजती, थंडी वाजती.
<laughs> तुम्ही इतक्या प्रेमानं सांगता तिला, ती ऐकणार आहे का ती?
गोड करले तो गोड करले ना.
तुझी वेणी कोणी बांधली आज? वेणी कोणी घातली? मी? आवडली का तुला? आ काय करायचंय त्याचं तुला? झोका या याच्या याचं ब्लँकेटचं झोका बनवायचं आहे ना. आम्ही चाललो पिऊकडं.
काढायचं हे काढायचं काढ काढायचं.
हे बघा मॅडमला काय आज झोपच यायना.
हं.
काऊन झोप यायना पिवड्या?
नाही नाही नाही
पिऊ काऊन झोपा ना तू? तिला दीदीची आठवण येते, तिच्या दीदीची. हो देवा, असं काय मी हात लावला का तू लावलाच पाहिजे का?
नाही, नाही.
आ
देवाने मारलं ना देवाने.
देवाला येडा झाला आपला, डायरेक्ट मारतोच तिला. देवापासून खूप जपावं लागतं तिला, तिला खाली सोडतच नाही आम्ही. त्यामुळं आज देवानं सगळ्या घरात पसारा केलेला आहे. अगं हम्म आता रात्रीची थंडी वाजते बाहेर, त्यामुळे झोका नाही बनवला. हम्म
स्वेटर घाल मग तू झोपायचं.
स्वेटर घालती का? अंशिका कशी दिसती तू? हा किती छान दिसती बघ बरं, स्वेटर टोपी घालून किती छान दिसती. तुला आवडलं का? आवडलं स्वेटर? कोणी आणलं ग? कोणी आणलं?
कुणी आणलं सांग, कुणी आणलं सांग मम्मीला.
कशी मस्ती करते का स्वेटर घालून.
आणली.
देवाला नाही स्वेटर आहे ना देवा? देवा देवा नको वडू, ताणून जाईन.
काय म्हणले?
आणि आम्हाला असं लागतंय हे बघा, असं टुक्कू मुक्कू लागतं आम्हाला. मग आम्हाला मज्जा वाटते अशी. आम्ही आज नवीन नवीन टोपी बांधली. राग आला पिऊला, राग आला, लगेच राग येतो. हात नसतो लावायचा आम्हाला, आहे की नाही पिवड्या? केलंय बाई हे तू परी वेणी आहे तुझी. आम्हाला केसांची खूप आवड आहे, त्यामुळे आम्ही असे ओढणीचे केस करतो आमचे लांब लांब. नाही ते बाळ तिला लागन पिन. आज आम्ही नवीन हेअरस्टाईल केली, दाखव बाळा. हे बघा आम्ही कशा दिसतोय आम्हाला शांगा आहे की नाही. आणि इकडं बघा, इकडं चालू आहे चप्पल खेळणं. आमची परी आलेली वापस आहे ना परी? तू कुठे गेलती? घरी. तुला करमलं तिकडं मम्मीला सोडून? तुला मम्मीची आठवण आलती का?
मम्मी मग काजू ना ठेवून आले.
काय घेऊन आली?
काजू ना आले.
काजू बदाम नाही आणले होते का?
नाही आले होते. नाही आले.
बर चल. मम्मी काय करते? मम्मी कुठे आहे तुझी?
मम्मी चला आता.
हम्म मम्मी दाखवते आम्हाला.
मारतात काय माझं ते त्याला मारतो को मारतो रे तुम्हाला ते करणार डॉक्टर.
काय खेळणं चालू आहे? काय चालू आहे?
मला हे कर ना ताप काय ते म्हणे ते काय मी ते करते काय ते मी ते करते नाही म्हटलं होत्या.
काय लय दुखतंय मग? होय, लय दुखतंय का मग? आमच्या अंशिकाला सोबत नव्हतं खेळायला कोणी, म्हणून एवढे कारनामे बंद होते आमचे.
डॉक्टरनी काय सांगितलं सांग ना तू. हा
डॉक्टर काय म्हणले का तुला?
काय म्हणते सांग ना. मॅडम होत्या, काय म्हणल्या मॅडम?
मॅडम मला ताप मला मला मग हिला बाळाला मग बाळाला हे दिलं.
काय दिलं? अगं काय दिलं बाळाला?
हे
मम्मा
ओ मॅडम, डॉक्टर मॅडम, पेशंट चालला ना.
डॉक्टरला पळून पेशंट चाललं पळून.
डॉक्टर बसल्या अगोदर बेडवर जाऊन पेशंटला बसवायचं तर. काय दुखतंय विचार अगोदर. बघा आमची डॉक्टर मॅडम आणि पेशंट किती भारी आहे इकडे बघा. काय दुखतंय तुमचं? हा काय दुखतंय सांगा ना. पोट? काय खाल्लं होतं? गोळी पण इथंच खायला देते बिना पाण्याचीच आम्हाला. हे बघा पाणी पण असतं.
पाणी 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 नाही पाणी
<laughs> बस. पैसे बिसे द्या ना डॉक्टरला, काही पैसे द्या ना डॉक्टरला.
पैसे
मॅडम, डॉक्टर मॅडम. आणि डॉक्टर बघा किती स्टाईलनं बसतात. हो डॉक्टर खिशात ठेवतात पैसे. वा वा वा. बरं वाटलं का तुम्हाला गोळी खाऊन? ओ पेशंट, बरं वाटलं का? कसं बरं वाटलं?
पैसे
पैसे वापस दिले.
पैसे टाके.
आता डॉक्टर लगेच बदललाय, डॉक्टर बदललाय इथं लगेच.
श्वास घ्या श्वास.
Patient doctor, doctor patient.
नस चेक करा, नस. हात चेक करा, हात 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 चेक कर तिचा पेशंटचा.
असे डॉक्टर पाहिजे म्हणजे पेशंट लवकर बरं होतं. चला आमचा दवाखाना चालूच राहील. इकडं बघा दिवाळी झालेली आहे, पण तुम्ही म्हणता ना आता फराळाचं. हे जावयासाठी चालू आहे लाडू करंजा करणं. जावयाला खायचे आहे लाडू करंजा, त्यामुळे इकडे करणं चालू आहे, हाय ना?
मग काय आता दिवाळीला नाही दिलं त्यांना.
आता देऊन टाकते आधी.
आता ताई जाणार, त्यामुळं लाडू करंजा करणं चालू आहे. आणि इथं सोडलं का हे बघा, तुम्ही म्हणता का तू कोणत्याच कामात दिसत नाही, पण इकडं बघा मी आले ना काही असे कामं राहते. इकडं बघा, याच्यामुळे मी कोणत्याच कामात मला आई सहभाग घेऊन देत नाही. तू आणि तुझे लेकरं हे असं काम वाढवा आहे. तीन वेळेस झालं हे, तीन वेळेस. देवा काय केलं आ? ते बघा अशा आमच्या लाडू करंजा चालत्या. मस्त आल्या वा. ते मामानं व्हिडिओ पाहिला ना, ते म्हणते ना अशा लाडू करंजा केल्या काय मला खाली लोळू लोळू खाली सांडू सांडू लाडू करंजा आहे म्हणा. बघा तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. हो देते आम्हाला खायची बडीशोप देते ना. तर व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आमची पिऊबाई तब्बल किती दिवस राहिली बाई तू तिकडं? आठ दहा दिवस तिच्या आईला सोडून राहिली आहे ना बाई?
आईला सोडून जाईल होती.
हम्म? हा बघा आता भेटली मम्मीला आहे ना?
आईला नाही ना होते. मम्मी लाटते.
मम्मीला भेटली तू? बघा
शेगी परत जाय मी मी भांडे घालते.
इकडं बघ, भांडे घासती, इकडे ये, इकडे ये ना एक मिनिट.
त्याची येते ना.
तर चला आमची परीबाई आलेली आहे. तर व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.